श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यातील सर्वोत्कृष्ट दिवस आता जवळ आलेला आहे. देव म्हणतात, जर तुम्ही आता हे ऐकलं तर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सगळं काही मिळणार आहे. विश्वास असल्यास देव महान आहे हे विसरू नका आणि तुमच्या आनंदाची बातमी आता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमच्या आयुष्यातल्या चुकांमुळे तुम्ही निराश होऊ नका. मी क्षमा करतो आणि नवीन सुरुवातही करत आहे. मी देव आहे जो दरवाजे उघडतो आणि कुणीही ते बंद करू शकणार नाहीत. नवीन संधीसाठी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. विलंबाने निराश होऊ नका, कारण चांगल्या गोष्टींसाठी योग्य वेळ यावी लागते आणि वेळ लागत असतो आणि ती वेळ आली की तुम्हाला तुमची गोष्ट मिळून जाणार आहे. ही वेळ योग्य आहे आणि मी पडद्यामागे काम करत आहे आणि तुम्ही पडद्यासमोर काम करत आहात आणि या विश्वाला तुम्ही अनुसरून प्रत्येक कर्म करत राहा. आज फक्त श्वास घ्या, विश्वास ठेवा, आशा ठेवा आणि सर्व काही जाणून घ्या. कधीकधी तुम्हाला फक्त परमेश्वराचे आभार मानायचे असतात आणि याला देवाच्या आशीर्वादाचा खरा स्वीकार म्हणतात. देवाने जे तुमच्यासाठी केलं आहे ते खूपच अद्भुत आहे आणि प्रत्येक संकटामध्ये तुम्हाला परमेश्वरांनी समर्थपणे साथ दिलेली आहे. अभिनंदन आहे तुमचं. उद्या तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांमध्ये चांगली बातमी मिळणार आहे. प्रयत्न करणं थांबवू नका. तुमच्या प्रयत्नांमध्येच ते तुमचं यश लपलेलं आहे. स्वीकार करा आणि नव्या दिवसासाठी सज्ज व्हा. जे लोक आहेत लोकांवरती प्रेम करतात, काळजी घेतात, एकमेकांबद्दल आपुलकी आहे, त्यांना परमेश्वराबद्दल आदर आहे आणि एकमेकांबद्दल आदर आहे. तर अशा लोकांना देवाच्या चरणी मस्तक ठेवण्याचीही गरज नसते, कारण परमेश्वर साक्षात त्यांच्या पाठीशी असतात आणि प्रत्येक क्षणी ते तुम्हाला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्हाला दुःखाशी हात करायला तुम्हाला बळ मिळणार आहे आणि कोणासमोरही तुम्हाला हात पसरण्याची वेळ येणार नाही, कारण चिंता करणं तुम्ही थांबवायचं आहे. सगळं काही ठीक होणार आहे. सर्व काही वेळेत मिळत नाही, पण ते मिळाल्यावर वेळ मिळत नाही. चालू क्षणाचा तुम्हाला आनंद घ्या, त्याला गमावू नका. आता ही गेलेली वेळ तुम्हाला परत कधी मिळणार नाही. देव जगात असला पाहिजे, आपण जगात असणे आवश्यक आहे. तुम्ही नेहमी दुःखापासून मुक्त होण्यासाठी नेहमीच आनंदाचा राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे जे कौशल्य आहे, क्षमता आहे, तिकडे लक्ष द्या.
बाळा, तुमच्या नकारात्मक विचारांनी तुमचं दुःख वाढत जातं आणि तुमचा आनंद हिरावून जातं. त्यामुळं काळजी करू नका. जसजसे दिवस जातील तसतसे तुमची सुटका होत जाईल आणि मी सदैव तुमच्यासोबत आहे हे जाणून घ्या आणि चालणाऱ्या प्रवाहासोबत नेहमीच पुढे जात राहा. काहीही चुका होऊ शकतात, पण बाळा, चुकांमधून तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे आणि शिकायचं आहे. बऱ्याच दिवसापासून तुम्हाला काही प्रश्न अनुत्तरित असतील आणि जी काही संकटं वादळं तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होतात त्याचे मार्ग तुम्हाला आता नक्कीच निश्चित सापडणार आहे. रागाला आणून देणाऱ्या वादांपासून तुम्हाला खाली पाडणाऱ्या, अपमानित करणाऱ्या लोकांकडून तुम्हाला लांब राहायचं आहे आणि कुणाकडूनही चुका होण्यापासून, भीतीपासून तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ते तुमचे भविष्य ठरवत नाहीत, कारण तुमचं भविष्य तुम्हाला स्वतःला ठरवायचं आहे. तुमच्या आत्म्याला माहीत आहे, तुमच्या परमेश्वराला माहीत आहे तुमचे कष्ट काय आहेत आणि तुमची नीतिमत्ता काय आहेत, कारण ते इतर कोणीही समजू शकणार नाही. कारण सग सर्व काही तुमच्या हातात आहे आणि परमेश्वर सर्व काही जाणून आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते मी पाहतोय. माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या बाजूने असेल. मी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. मी तुझ्यासोबत आहे म्हणून कोणीही तुमचा मार्ग अडवू शकणार नाही. बाळांनो, तुमच्यासाठी अनेक गोष्टी आधीच संरेखित केलेल्या आहेत. तुम्हाला स्वामींकडून एक एक करून सगळं काही मिळणार आहे. तुमचा प्रत्येक क्षण स्वतःचा आनंद आणि आनंदच वाढवेल. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, ज्यांना तुमचा आनंद बागवत नाही, त्यां ज्यांना तुमची प्रगती पाहवत नाही, अशा लोकांकडे नेहमी दुर्लक्ष करा आणि तुमच्यासमोर जे काही वाढून ठेवलेलं आहे तिकडे लक्ष द्या. ज्या मार्गावरून तुम्ही चालत आहात तिकडे लक्ष द्या. कारण बाळा, जर गर्दी चांगल्या मार्गाने जात असेल तर तिथे तुला जायला काही हरकत नाही, पण रस्ता चुकीचा असेल आणि तुला तुझं ध्येय सापडणार नसेल पण त्या मार्गावरती तू चालूनही उपयोग होणार नाही. त्यामुळं स्वतःचा निर्णय नेहमी शांत डोक्याने, डोकं थंड ठेवून घ्यायचा प्रयत्न कर, कारण गडबडीत आणि घाईमध्ये घेतलेल्या चुकाही होऊ शकतात आणि घाईमध्ये घेतलेला निर्णय कधीही चुकू शकतो आणि कधीही बरोबरही होऊ शकतो. ज्या गोष्टी पूर्वी घडत नव्हत्या आता त्या होऊ शकतात. त्यामुळं तुम्हाला आशीर्वाद आता मिळणार आहे. त्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही तणाव आहेत ते सगळं कमी होणार आहे. आणि आज तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला अशा ठिकाणी आज परमेश्वर भेटले आहेत आणि या रूपात तुम्हाला भेटतील की तुमचं सर्व दुःख त्यांना जाणून आहेत आणि ते नेहमीच तुमच्या पाठीशी राहतील. आजवर आयुष्यामध्ये तुम्ही जितकं काही कष्ट सहन केले आहेत आणि ज्या दिवसांना, ज्या परिस्थितींना तुम्ही तोंड दिलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींची भरपाई आता तुम्हाला होणार आहे.
लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील अगर नाही, पण तुम्ही तुमचं कर्तव्य चोख करत राहा बाळांनो. कारण या जगामध्ये भावनांना किंमत नाही तर कर्म आणि पैशाला किंमत आहे. त्यामुळं ज्याच्याकडे पैसा असेल त्याला किंमत असेल अशी भावना आजच्या कलियुगामध्ये वावरत आहे. त्यामुळं तुम्ही कितपत स्वतःला खंबीर करायचं आणि स्वतःला कर्तृत्ववान करायचं हे नेहमी तुमच्या हातात आहे. कारण कुणीही तुम्हाला अपेक्षित सहकार्य करणार नाही, पण तुमच्या आजूबाजूला असतील किंवा तुमच्या जवळचे कुणीही असतील ते तुम्हाला फक्त दुरून पाहतील आणि तुमच्यावर हसतील. त्यामुळे ज्यावेळी तुमची चांगली वेळ येईल त्यावेळी तेच लोक तुमचे नाव सर्वांना सांगत जातील. त्यामुळे बाळांनो, अशा गोष्टी नेहमी लक्षात घ्या आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत तुम्हाला समाजामध्ये मान मिळणारच नाही. स्वामी या सृष्टीचे पालक आहेत, ते तुझे पालक आहेत, तू स्वामींचा बाळ आहेत आणि ते नेहमीच तुझी काळजी घेणार आहेत. प्रत्येक आयुष्याच्या वाटेवर, वळणावरती त्यांनी तुला संकेत दिलेला आहे, सावरलेला आहे आणि तुला चूक सुधारण्याची संधी देखील दिलेली आहे. मग वेळ असेपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये बदल करा आणि आयुष्याची नवीन सुरुवात करा. जिथे तुमचं पाऊल चुकीचं पडलं असेल तिथे तुम्ही सावरा आणि स्वतःला समजूत घाला, कारण तुम्हाला कुणीही सुधारण्याची संधी देणार नाही किंवा तुम्हाला कुणीही त्यासाठी पाठिंबा देणार नाही किंवा सहकार्य करणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते तुम्हाला स्वतःला करायचं आहे, कारण आधी केलं तरच मग सगळ्या गोष्टी होत असतात. तसेच तुम्हाला स्वामी तुमचे पालक बनून नेहमीच तुम्हाला पाठिंबा देत आहेत, सहकार्य करत आहेत आणि नक्कीच तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाणार आहेत. ते तुमचे कर्म आहे, तुमचे विचारशक्ती आहे जे तुम्हाला जगण्याचं बळ देणार आहे आणि आयुष्यामध्ये पुढं जात राहण्याचं असंच शक्ती देणार आहे. स्वामी तुम्हाला आज एक वरदान देतात, नेहमी आशीर्वाद देतात की तुम्ही सतत कर्मशील राहा.